नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पोषण आहाराची ई निविदा काढण्याच्या मागणीसाठी उपोषण. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाड्यांना ताजा आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धत राबवावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी 17 मार्चपासून उपोषण सुरू करण्यात आले आहे. महिला व बालकल्याण विभाग मुंबई यांच्याकडून अंगणवाड्यांना गरम ताजा आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धतीने 2019मध्ये टेंडर निघाले होते. त्यानंतर टेंडर निघालेले नाही. महिला मंडळाने याबाबत 3 डिसेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्र सादर केले. त्यानंतर निविदा न निघाल्यास उपोषण करण्याचा इशारा दिला होता. नागरी क्षेत्रातील कुपोषित बालकांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी सुपोषित मुंबई अभियान व अंगणवाडीमध्ये नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्यात आले आहे. गरोदर मातांना गर्भधारणेपासून पहिल्या 1000 दिवसासाठी बालकांना योग्य पोषण मिळण्याच्या दृष्टीने नागरी बाल विकास केंद्र अतिशय उपयुक्त ठरणार आहेत, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. कुलाबा अंगणवाडी क्रमांक 51 येथे सुपोषित अभियान व नागरी बाल विकास केंद्र योजनेचा शुभारंभ मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे उपायुक्त कैलास पगारे, दक्षिण मुंबई बाल विकास प्रकल्प अधिकारी नितीन मस्के, महिला बाल विकास विभागाचे संबंधित अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह माता व बालके उपस्थित होते.